रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या श्रावण मासाविशेष शंकराचे भजन आपण सर्वांसाठी घेऊन आलो आहोत.
आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शिवदर्शनाचा मला लागला छंद, तुझे नाव घेता मला होतो आनंद. करशी भक्ताचा उद्धार शिव महिमा अपरंपार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शिवदर्शनाचा मला लागला छंद, तुझे नाव घेता मला होतो आनंद. करशी भक्ताचा उद्धार शिव महिमा अपरंपार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथा दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. वंदिते मी वारंवार दावी मजला चमत्कार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथा दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. वंदिते मी वारंवार दावी मजला चमत्कार, श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथा तुला आता एकच मागन, सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. तुझा जप मी करणार, तुला वाहीन बेलफुलहार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथा तुला आता एकच मागन, सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. तुझा जप मी करणार, तुला वाहीन बेलफुलहार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. असेच नवनवीन भजने, अभंग ऐकण्यासाठी चॅनलला आपल्या लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.